हम्म.
माझं मनोजदादांना असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्यातला फक्त एक अहंकार, इगो सोडा आणि चळवळीत काम करणाऱ्या लोकांना सुद्धा महत्व देत चला. तुम्ही हुजरेगिरी करणाऱ्यांच्या जर काय प्रभावात राहून लढाई जिंकलेल्या मराठ्यांचं पानिपतच करवणार असणार तर हा योगेश केदार जीव गेला तरी तुमच्या त्या चुकलेल्या गोष्टी मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगणार म्हणजे सांगणार. मी मराठा समाजाला माझं आव्हान आहे, माझा आणि मनोज जरांगे पाटलांचं काहीही वाद नाही, वैर नाही.
हा.
दोन सप्टेंबरच्या जी आर नुसार कुणबी प्रमाणपत्र देता येत नाही हे आजही सांगतो आणि उद्याही ते सत्य असणार आहे तेव्हाही म्हणतो.
अजून तेच. हम्म.
दुसरं महत्वाचं की कुणबी प्रमाणपत्र हे शिंदे समितीने म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात जी शिंदे समिती नेमली,
हम्म. मग हे अठ्ठ्याण्णव जे मिळाले ते कुठले? अठ्ठ्याण्णव मिळालेले प्रमाणपत्र तर आता मिळालेले आहेत ना जी आरच्या नंतर.
मी सांगतो ना ते सांगतो, हे प्रमाणपत्र दोन हजार एकच्या कायद्यानुसार दिले जातील.
हा.
त्या ह्या जी आरच्या आधी जे काही ओबीसीसाठी जे नियम होते त्या नियमानुसारच दिले जाणार आहेत. दोन सप्टेंबरच्या जी आर नुसार एकही प्रमाणपत्र देता येणार नाही.
हा.
आज ही घडीला तो जी आर हायकोर्टात चॅलेंज आहे. मी सन्माननीय विखे पाटलांना म्हणालो की पाटील साहेब, किती प्रमाणपत्र तुम्ही दोन सप्टेंबरच्या जी आर नुसार देणार आहे, दिलाय?
हम्म.
ते म्हणले योगेशजी आंदोलन माघारी पाठवलं ना, विषय संपला, हळूहळू करू काहीतरी मार्ग काढू. माझं असं म्हणणं आहे, माझा
हे तुम्ही अतिशय जबाबदारीने बोलताय, कारण मंत्र्यांच्या नावानं तुम्ही ही गोष्ट बोलताय म्हणून मी तुम्हाला म्हणतोय.
योगेश केदारचा आजपर्यंत रेकॉर्ड आहे, प्रत्येक गोष्ट हा योगेश केदार जबाबदारीनं बोललेला आणि जे म्हणतो ते अभ्यासपूर्ण बोललेला आणि ते सगळे सत्य समोर आणलेलं आहे मी नेहमी.
हम्म.
आणि माझ्यावर कोणी शंका मराठा समाजातलाही माणूस कोणी घेत नाही. माझं असं आता म्हणणं आहे, मनोज दादाने जे काय आधी जे आव्हान केलेलं आहे मराठा समाजातल्या आंदोलकांना, अभ्यासकांना, मनोज दादांच्या काही गोष्टी मला मान्य आहेत की बाबा आपल्या आपल्यात वाद लागायला नको, आपण आपल्या आपल्यात बसून मिटवू.
हा. हम्म. हम्म.
माझं मनोज दादांना असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्यातला फक्त एक अहंकार, इगो सोडा आणि चळवळीत काम करणाऱ्या लोकांना सुद्धा महत्व देत चला. तुम्ही हुजरेगिरी करणाऱ्यांच्या जर काय प्रभावात राहून लढाई जिंकलेल्या मराठ्यांचं पानिपतच करवणार असणार तर हा योगेश केदार जीव गेला तरी तुमच्या त्या चुकलेल्या गोष्टी मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगणार म्हणजे सांगणार. मी मराठा समाजाला माझं आव्हान आहे, माझा आणि मनोज जरांगे पाटलांचं काहीही वाद नाही, वैर नाही.
हा. नाही नाही, वैयक्तिकचा मुद्दा नाहीये.
पण मनोज दादा जरांगे पाटील,
ऐका ना योगेशजी, योगेशजी मुद्दा हा आहे की जर समजा अर्जच केला नाही तर प्रमाणपत्र कसं मिळेल? तुम्ही दोष कुणाला देताय, कसा देताय? जागृतीच्या संदर्भात तुम्ही का बोलत नाहीयेत मग?
हे बघा दादा, मराठा समाज हा इतका प्रगल्भ आहे आणि राज्यकर्ती जमात राहिलेला हा समाज आहे, शिकलेला समाज आहे.
हा.
ह्या समाजाला माहिती आहे की आपल्याला काय केल्यावर काय होणार आहे.
हम्म.
दोन सप्टेंबरला बसून ज्यावेळेस लातूरला गेले, आता लातूरचं उदाहरण सांगतो, परभणी सांगतो, मी नागपूरमध्ये होतो, आताही इकडे पश्चिम महाराष्ट्रात आलोय सध्या. अनेक लोकांनी मला हे सांगितलं की जर नोंद असेल तरच प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. दादा आम्ही प्रचंड मेहनत केलेली आहे, कष्ट केलेले, आमची नोंदच नाही, मग आम्हाला प्रमाणपत्र कसं देता येईल, कसं मिळणार आहे? मी म्हणालो सध्या काय ते होणार नाही. आणि मराठवाड्यातल्या साडेआठ हजार गावापैकी सात हजार गावामध्ये एकही नोंद आजगत्या नाही. अशा सात हजार गावातल्या मराठा बांधवांना हा जी आर किंवा अजून दुसरा जी आर लाभ देऊ शकत नाही. माझं एकच फक्त उदाहरण सांगतो, महाराष्ट्राच्या लोकांना कळलं पाहिजे.
हा हा.
दादा आपण अभ्यासपूर्ण चर्चा घेताय. नरहर कुरुंदकरांनी एक वाक एक किस्सा सांगितला होता मराठ्यांच्या इतिहासासंदर्भातला, तो मी इथं उद्गे म्हणजे उल्लेखित करू इच्छितो. मी काही दिवसापूर्वी वाचला, आता लक्षात आलं मला.
हा
काय, बाजीराव पहिला यांच्या नेतृत्वामध्ये एकोणीसशे सतराशे अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान काही लढाया झाल्या, म्हणजे निजामाच्या विरोधात लढाया झाल्या. बाजीरावांनी ते जिंकलं, म्हणजे मराठ्यांनी त्या लढाया सगळ्या जिंकल्या. आणि निजामासोबत ज्यावेळेस बोलणी करायला त्यावेळेस मराठे बसले, त्यावेळेस मराठ्यांनी निजामाला हे म्हटलं की बाबा आम्ही तुमचे मांडलिक आहोत, हे मान्य करा, मान्य करा, आम्ही तुम्हाला चौथाई देणार आहे, हे मान्य करा. मराठे सर्वसामान्य लढाई जे जिंकले होते ते टेबलावर बसल्यावर त्या बाजीरावानं काय काय पदरात पाडून घेतलं, तर आम्ही मांडलिक आहे हे मान्य करायला. अरे तुम्ही ती सत्ता घ्यायला पाहिजे होती, ती गादी घ्यायला पाहिजे होती, ती न घेता तुम्ही काहीतरी चुटूर चुटूर गोष्टी घेतल्या आणि मराठ्यांचा इतिहास वेगळा राहिला. माझं आजही म्हणणं आहे, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा मनोज जरांगे एक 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 वाक्य, मुंबईमध्ये मनोज दादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आम्ही सैन्यात सैन्य म्हणून गेलो होतो, विचारवंत म्हणून सहभागी होतो, सगळ्या गोष्टी केल्या.
ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे की काही मिळालेलं नाहीये. एक मिनिट, मी हा हम्म
सर्वसामान्य मराठ्यांनी मुंबईवर भगवा फडकवला होता, पण आम्ही टेबलावर हारलोय हे मनोज दादाने आधी मान्य करावं आणि मग आपण एकत्र बसू आणि पुढची रणनीती काय ठरवू, असं माझं त्यांना उघड आव्हान.
अरे पण मान्य कसं करायचं? हा बरं ठीक आहे, ठीक आहे. आपल्या सोबत राहुल कुल आहेत. राहुलजी, आता आकडेवारी जी आहे तीन महिन्यातली आकडेवारी, तुम्हाला एक कल्पना आहे की आता लाखोंच्या संख्येनं लोक आंदोलनात आले होते, गरजवंत तर खूप जास्त आहेत, पण लाखोंचा हा आकडा असताना सुद्धा जर तो आकडा अर्जांचा पाचशेच्या पाचशे चौऱ्याण्णव आणि ज्यांना प्रमाणपत्र मिळाले ते अठ्ठ्याण्णव, हा आकडा इतका कमी असण्याचं कारण काय?
आपण सांगितल्याप्रमाणे लोकांच्या मध्ये जनजागृती करून ज्यांना आवश्यकता आहे त्या सगळ्यांचा आणि ज्यांच्या नोंदी आहेत त्यांच्या जनजागृती करून अर्ज पहिल्यांदा करणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच शासन हे प्रमाणपत्र देऊ शकतं.
हम्म
परंतु मागचा साधारण चार पाच वर्षाचा इतिहास जर पाहिला तर माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असल्यापासून आणि पुन्हा झाल्यानंतर वेगवेगळ्या उपाययोजना करून मराठा समाजाच्या मागण्यासंदर्भामध्ये शासन सकारात्मक राहिलेलं आहे.
हा हम्म
आणि मग वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मग सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, वेगवेगळ्या मार्गानं मराठा समाजाला सहाय्य करण्याचा प्रयत्न हा सरकारने केलेला आहे. आणि मला हे मान्य आहे की याच्यामध्ये ज्यांच्या मराठा समाजाच्या ज्या काही हैदराबाद गॅजेटनुसार जे नोंदी निघतील त्यामुळे मराठवाड्यातल्या साधारणपणे मराठा बांधवांची जी समस्या आहे ती सुटणार आहे. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या मराठा बांधवांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र ऑलरेडी मिळतंय. विदर्भातला तर तो प्रश्नच नाहीये, तिथं सगळेच कुणबी आहेत. त्यामुळे विशेषतः मराठवाड्यातल्या या हैदराबाद गॅझेटनुसार जी मनोजदादांची मागणी होती जी शासनानं पूर्ण केली आणि त्यामुळे जो शासन निर्णय झाला त्याचा फायदा निश्चितपणे मराठा समाजाला होईल आणि शेवटी सगळ्या कायद्याच्या चौकटीत केलं जाईल, परंतु अर्ज झाल्याशिवाय प्रक्रिया पुढे जाणार नाही. मी शासनाच्या वतीनं नक्की सांगतो की याच्यामध्ये शासनाने जे अभिवचन दिलेलं आहे त्याप्रमाणे अर्ज आल्यानंतर त्याची व्यवस्थित छाननी करून तात्काळ त्याच्यामध्ये दाखले देण्याची व्यवस्था शासनाकडून करण्याच्या बाबतीमध्ये शासन सकारात्मक आहे.
हम्म गंगाधर काळकुटे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. गंगाधरजी, स्वागत आहे तुमचं. तुम्ही येण्याच्या आधी योगेश केदार यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला ते असं म्हणाले की जी आरच्या बद्दल आजही त्यांचा आक्षेप कायम आहे. आज जी परिस्थिती अठ्ठ्याण्णव अर्जांच्या बद्दलची आहे ती जी आरच्या नुसार नाही, जी आर मध्ये फसवणूक झाली अशा प्रकारची मांडणी ते करतायत. तुम्हाला मान्य आहे का?
मगाशी संघर्ष होता मनोज दादांनी जी सांगितलंय तीच आमची भूमिका आहे, त्यांनी त्याबाबत सविस्तर सांगितलंय. पण फसवणूक झाली किंवा नाही हे दादांनीही सांगितलंय.
हा
पण योगेशजींना मला सांगायचंय, तुम्ही आता नागपूरला अधिवेशनात होता, जर काही त्याच्यात कमी जास्त असेल तर सरकारकडून ते दुरुस्त करून घेऊया, घ्या तुम्ही जात पुढाकार घ्या. मनोज दादांनी सांगितलंय जर तुम्ही सरसकटचा जी आर घेणार असाल तर आम्ही मागं करू सरकू, परंतु सरकारने दिलंय विश्वास ठेवायला पाहिजे असं मनोज दादांनी वेळोवेळी सांगितलंय. आंदोलक हा आशावादी असतो, आंदोलक मागायची भूमिका आंदोलकाची असते, पण द्यायची भूमिका ही सरकारची असते.
हम्म
तर सरकारने आता पुढे येऊन सांगितलं पाहिजे, सरकारचे प्रतिनिधी आहेत, फसवलंय का त्यांनी खरंच जी आर दिला हे कुल साहेब आहेत तिथं, त्यांनी सांगावं.
नाही जी ते म्हणतात जी आर दिलाय ना, जी आर दिलाय, त्या जी आर नुसार अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र मिळाली आहेत सुद्धा, मुद्दा तो नाहीये. हा योगेश, योगेश प्लीज बोला.
हे बघा, गंगाधर नाना आणि मनोज दादाही मागा बोलले की सरसकट मिळवून दाखवा, सरसकट मिळवून दाखवा. अहो हा शब्द तुम्हाला सांगितलाय कोण? तुम्हाला प्रत्येक वेळेस कुणीतरी कानात शब्द सांगतो आणि तुम्ही तो महाराष्ट्राला सांगायला बघताय.
आपण तुम्ही तुम्ही म्हणालात
सगळे सोयरे आधी म्हणला,
नाही असं नाही योगेश भाऊ, असं नाही.
इथं कित्येक वेळा.
हो, नाना ऐका, सगळे सोयरे म्हणला तो सोडून दिला.
हा
आता नव्यानं पुन्हा हैदराबाद गॅजेटर आणला, कोणतर कानात सांगितलंय, तो विषय संपला. माझं म्हणणं आहे की आता मान्य करा, जसं सगळे सोयरे सोडलं तसं हैदराबाद सोडा. सरसकट वगैरे घालता येत नसते काही. मराठा हा शब्द ओबीसीच्या यादीत ऍड करायला पाहिजे होता, ती मागणी आपल्या असायला पाहिजे. हे मी जरांगे पाटलांना अनेकदा सांगितले. ओबीसी मध्येच आरक्षण मांडणी करणारा आपण एक माणूस पट्ट्या वाघ हा, मी अहंकारानं बोलत नाही. मनोजदादा जरांगे पाटील स्वतः सुद्धा
मनोज दादा पण योगेशजी, मनोज दादा पण ओबीसीतूनच मागतायत योगेशजी, तुम्हाला माहित आहे ते, मनोज दादा पण ओबीसीतूनच मागतायत.
ऐका, मराठा हा शब्द ओबीसीच्या यादीत गेला असता तर आज जी काय फरफट मराठ्यांची महाराष्ट्रामध्ये व्हायले ती झाली.
योगेशजी, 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 मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत शंभर पेक्षा जास्त कायदे तज्ञ होते आहेत आता पण, मग ह्या सगळ्यांना कळलं नाही तू असा शब्द घ्यायचा ना असा टाकायचा आणि व्हायचं, इतकं सोपं आहे का ते?
अहो त्या आज आज महाराष्ट्राला कळले का नाही ते शंभर जे होते ते खोटे झालेत.
हम्म
आणि योगेश केदार एकटा जरांगे पाटलांच्या समोर उभा राहून छाती छाती ठोक म्हणत होता की दादा आपली फसवणूक व्हायला लागलेली आहे, समाजाची फसवणूक व्हायला लागलेली आहे ही,
हम्म
नाही योगेशजी,
आपल्याला एक दिवस थांबा, एक दिवस थांबा, मी पाय पडलो त्यांच्या.
अहो योगेशजी पाच दिवस झालते, ऐका ना योगेशजी, पाच दिवस झालते त्या माणसाच्या पोटात अन्नाचा कण नव्हता.
अहो एक दिवस थांबला असतो ना तर
तुम्ही समजून घ्या ना त्यांची परिस्थिती काय झाली.
अहो माओ दादा
मुंबईत वातावरण एवढे मराठे आले होते, पहिल्या दिवसापासून पाणी कमी होतं, सगळे हॉटेल बंद होते, तेवढ्या परिस्थितीनंतर त्यांची तब्येत खालावली होती, न्यायालयाची तिथं कारवाईची टांगती तलवार होती.
नाना नाना घ्या,
या पण गोष्टी तुम्ही समजून घ्या ना. एक नेतृत्व तिथं दोन वेळेस
अहो
एक एक जण, एक एक जण, एक एक जण.
मुंबईला जाणं आणि वापस आणणं सोपी गोष्ट नाही योगेशजी.
हम्म
तुम्ही पण बोला, दादाचा जीव आपल्यासाठी महत्वाचा होता, तिथं येणारा प्रत्येक मराठ्याचा जीव महत्वाचा होता.
नाना
त्याच्यामुळे जर कमी जास्त झाला असेल तर योगेशजी सरकारने सांगितलंय दुरुस्त करू, आणि मनोज दादांनी जबाबदारी टाकली सरकारवर, त्याच्यात काय कमी जास्त असेल तर ते दुरुस्त करू, आणि दुरुस्त करायची जबाबदारी सरकारची हे योगेशजी सांगितलंय.
नाना ऐका, हे बघा
त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सरकारकडे गेलं पाहिजे.
नाना, परवानग्या घ्यायला सुद्धा कोणी घेतलेलं नव्हतं. तुम्ही आणि मी जाऊन उभारल्यानंतर परवानग्या झाल्या, ते मान्य करा तुम्ही. तुम्हाला आपण पहिल्या दिवशी आहे.
नाही काही गोष्टी मान्य करू, पण पण ती पाचव्या दिवसाची परिस्थिती योगेशजी काय होती, मनोजदादाची तब्येत
नाही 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 हे बघा, आपापसात वाद वाद नको. आपण वैचारिक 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 मांडणी करूया. वैचारिक मांडणी.
मनोज पूर्ण होऊ द्या.
खालावलेली होती, कोर्टाचं तिकडं आंदोलन उठवण्याबाबत भूमिका होती, लोक सगळे आपले तिथं अन्न पाणी वेळोवेळी कमी जास्त होत होतं, राहायला काही नव्हतं.
मनोज जरांगे पाटलांनी काय शब्द दिला हो मराठ्याला? एक तर एक तर प्रेम यात्रा निघल, नाहीतर माझं काय अंत्ययात्रा निघल, नाहीतर विजय यात्रा निघल. आम्ही सगळे भावनिक होऊन छातीचा कोट करून उभा होतो ना.
नाही, पण त्यांचा आपण सगळ्या बांधवांना त्यांचा त्यांना वाचवणं, त्यांचा जीव वाचवणं ही आपली जबाबदारी आहे सगळ्याची.
व्हायचं असतं.
एखादा आंदोलक लढत असेल आपल्यातला तर आपण उघड्या डोळ्याने त्यांचा जीवाला त्रास होत असताना आपण बघू शकतो का? तुम्ही तरी बघू शकता का योगेशजी?
मी सुद्धा बघू शकतो.
कारण मनोजदादांचा जीव आपल्यासाठी महत्वाचा होता, मराठा समाजाला दिलाय ना.
नाही नाही एक ठीक आहे योगेशजी, योगेशजी एक मुद्दा.
अरे तुम्ही वाटाय का माझा मुद्दा
आंदोलक म्हटल्यानंतर आंदोलक म्हटल्यानंतर एकाच आंदोलनात चाळीस वर्षाची लढाई पूर्ण होईल असं कधी होत नाही. तुम्ही जरी त्या ठिकाणी असतात किंवा कुणी जरी असतं तर असं होत नाही. एक एक पाऊल पुढे टाकत पुढे जावं लागतं, एक एक मागणी मान्य करत पुढे जावं लागतं. मुद्दा हा आहे, एका दिवशी सगळ्याच मागण्या कशा मागण्या झाल्या, मुद्दा तो नाहीये. मला सांगा की आता या सगळ्यामध्ये काय उणीवा राहिल्या, त्या उणीवा दूर होणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांना ते प्रमाणपत्र मिळू शकेल. आपण उपायांच्या बद्दल बोलूया, नंतर राहुलजींना मी विचारतो की हे तुम्ही करणार आहेत.
हे बघा,
हा योगेशजी, योगेशजी तुम्ही बोला, तुम्ही तुम्ही तुम्हालाच विचारलंय.
त्यांना आवाज जात नसेल तर मी बोलू दादा. मला विचारलाय का?
हा
माझं असं म्हणणं आहे, मनोज दादांनाही मी त्यांच्या काही लोकांच्या माध्यमातून एक निरोप पाठवला होता की आरक्षणाचा हा विणा आहे.
हा हम्म
हा विणा म्हणजे सप्ताहामध्ये गावातला सप्ताह उभा केलेला असतो, एक विणा सात दिवसासाठी उभा केलेला असतो.
हम्म
तो विणा ज्याच्या गळ्यात जाईल लोक त्याचे पाया पडतात, बरोबर आहे.
हम्म
असा म्हणून आणि जो कसलाही कॅरेक्टरलेस असू द्या, दारुडे असू द्या, बेवडा असू द्या, काय असू द्या, त्याच्या गळ्यात जर विणा असेल तर सर्वसामान्य त्याच्या पाया पडते. का पडते? तर हा नारदाचा विणा तो देव बघितला जातोय. तसंच मराठा समाजाच्या आरक्षणाचा विणा आज घडीला मनोजदादांच्या गळ्यात आहे म्हणून लोक पाया पडायला लागलेले आहेत. हा विणा एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळात काळामध्ये अण्णासाहेब पाटलांच्या गळ्यात होता, त्यानंतर खेडेकर साहेबांच्या गळ्यात होता, त्यानंतर संभाजी छत्रपती महाराजांच्या गळ्यात तो विणा होता. आणि आम्ही सुद्धा काही काळ घेतलो, मेटे साहेबांनी सुद्धा काही काळ विणा घेतलेला आहे. मनोजदादांनी असं एक समज समजून घेतलं पाहिजे की बाबा हा आपल्याला दैवयोगानं आलेला विणा आपल्या गळ्यात आहे.
आपण त्यांनी त्यांचं सर्वस्व झोकून दिले ना त्याच्यासाठी, असं काय करताय तुम्ही?
आपण आपल्या समाजात म्हणूनच म्हणतोय की आपण प्रामाणिक लोक,
हा
समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला. योगेश म्हणून कुठं कमी पडले का? तुम्ही बघितलंय, तो अडीच वर्ष झालं तो माणूस रात्रंदिवस रस्त्यावर आहे, तुम्ही बघितलं योगेशजी?
मी काय म्हणतो, मनोज दादांच्या दादांच्या प्रामाणिकपणावर शंका नाही, पण मनोज दादांना स्वस्तीची लत लागलेली आहे. मनोज दादांनी अभ्यास काय असतो, तटस्थ माणसं, अहो आमच्यासारख्याला विचारायला काय काय का
नाही, असं नाही, असं नाही योगेशजी, असं नाही. तुम्ही कधीतरी येऊन बघा, तुम्ही प्रत्येक वेळी आलात त्यावेळेस तुमचा सुद्धा मान सन्मान मनोजदादांनी केलेला आहे, प्रत्येकाला देतात. ठीक आहे, आंदोलन आहे, उपोषण आहे, उपोषणात कमी जास्त होऊ शकतं.
दादांचं
मराठवाडी भाषा आहे, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आपल्या जुने जुने काढायचे नाही, हे मगाशी मनोजदादांनी सांगितलंय.
बर, नाही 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 एक मिनिट योगेशजी, योगेशजी वेळ माझ्याकडे कमी आहे, वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. राहुलजींकडे मला जायचंय. आता या सगळ्यामध्ये काय होणं गरजेचं आहे जेणेकरून हा आकडा वाढेल, त्याच्याबद्दल तुम्ही बोला. सरकारकडून अपेक्षा काय ती सांगा. मी राहुलजींना ते विचारतो की हा आकडा वाढवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
करेल की माननीय मनोज दादांनी अतिशय टप्प्याटप्प्याने व्यवस्थित आरक्षणासंदर्भातली भूमिका घेतली, समाज पाठीशी उभे राहिला आणि मला मी त्याचा साक्षीदार आहे की काही मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांसंदर्भामध्ये अगदी आमदारांसारख्या छोट्या घटकापर्यंत सुद्धा त्यांनी सूचना केल्या की हे झालं पाहिजे आणि त्यामुळे त्यांच्या सूचनेप्रमाणे शासनानं जी आर काढलेला आहे.
हम्म
त्याच्यामध्ये अजून काही मागणी असेल तर निश्चितपणे शासन सकारात्मक आहे. आवश्यकता असेल तर मराठा तरुणांची बाजू आम्ही सुद्धा त्या ठिकाणी शासनाकडे मांडू आणि ज्या त्रुटी आहेत त्या संदर्भामध्ये निश्चितपणे सकारात्मक शासन राहील.
हम्म.
मी उद्याच माननीय महसूल मंत्र्यांना आणि उपसमितीचे प्रमुख माननीय विखे पाटील साहेबांना या सगळ्या आलेल्या अर्जांना गती द्यावी अशा प्रकारची निश्चितपणे विनंती करणार आहे. मागच्या आठवड्यात काही बैठका मराठा समाजातल्या तरुणांसंदर्भातल्या झालेल्या आहेत. परत आम्ही दोन दिवस अधिवेशनाचे राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांना भेटून आणि सभागृहामध्ये या मागण्या करू.
एखादा टोल फ्री नंबर जाहीर होऊ शकतो? एखादा टोल फ्री नंबर जो मार्गदर्शन करू शकेल काय याच्याबद्दल?
हा, त्या संदर्भात आपली तशी जर मागणी आली तर निश्चितपणे शासनाकडे आम्ही तसं मागणी, त्यांनी जर खरंच प्रश्न मार्गी लागणार असेल तर टोल फ्री नंबरसह काही एखादी सेंट्रलाइज व्यवस्था करता येईल का या संदर्भामध्ये आम्ही मागणी करून ते पूर्णही करून घेऊ.
हम्म. गाव पातळीवरती समित्या स्थापन करण्याच्या बद्दलचा उल्लेख सुद्धा या जी आर मध्ये आहे, त्याच्याबद्दलची पावलं उचलली गेली नाहीत असा एक आक्षेप आहे.
नाही, आज तरी काही दाखले दिले गेलेत, काही दाखले देण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत.
हा,
मुळातच अर्ज नाही ही समस्या आहे आणि अर्ज आल्यानंतर जर गाव पातळीवरच्या समित्या झाल्या नाही म्हणून ते थांबले तर निश्चितपणे आपल्याला त्याला दोष देता येईल.
ठीक आहे.
परंतु जी आर प्रमाणे जे जे ठरले ते पूर्ण करण्यासाठी पुढच्या अधिवेशनाच्या दोन दिवसामध्ये आम्ही प्रयत्न करून तो मार्ग काढू.
दोन महत्वाच्या कमेंट मला अगदी थोडक्यात, पहिल्यांदा गंगाधरजी तुमच्याकडून आणि नंतर योगेशजी तुमच्याकडून. अर्जच आले नाहीत तर प्रमाणपत्र देणार कसे हा प्रशासनाचा प्रश्न असू शकतो. अर्ज वाढावेत यासाठी तुम्ही काय करणार आहात सांगा अगदी थोडक्यात, आणि काय करणं गरजेचं आहे?
सर्वप्रथम राज्य सरकारनं मुख्यमंत्री महोदयांनी मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे गाव समित्या नियुक्त केल्या पाहिजे, तालुका समित्या नियुक्त केल्या पाहिजेत आणि प्रशासनाला सूचना दिल्या पाहिजेत.
हम्म.
तोंडी अधिकारी आता सुद्धा अर्ज घेऊन गेल्यानंतर आम्हाला वरून काही सूचना नाहीत, त्यामुळे हे काही कारवाई करता येणार नाही अशा स्वरूपाची उत्तरं येत आहेत तोंडी. हे मनोजदादांनी वेळोवेळी सांगितलंय. सरकारच्या मुख्यमंत्री महोदयांच्या किंवा उपसमितीच्या अध्यक्ष यांना वारंवार मनोजदादा सांगत असतात किंवा गावागावातले शहरातले लोक तिथं आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला मनोजदादा फोन लावतात. त्याच्यापेक्षा सरकारनं आता लवकरात लवकर ही प्रक्रिया सुरू केली पाहिजे.
ठीक आहे योगेशजी, शेवटची कमेंट.
सुरुवातीला.
योगेशजी शेवटची कमेंट, वेळ संपला माझा. हा
हे बघा, आम्ही सगळेजण, आम्ही जरी आज आम्ही एकमेकांच्या सोबत बोलत असलो, थोडं बहुत मतमतांतर व्यक्त करीत असलो तरी आम्ही मराठा समाजाच्या हिताचा आणि कल्याणासाठी सर्वस्व त्याग केलेल्या तरुणांपैकी आहोत.
हम्म हम्म
नाना असतील काय, जरांगे पाटील असतील काय, आम्ही काय, आमच्यासारखे असे लाखो पोर आहेत त्यांनी समाजासाठी दिले. आमचं असं म्हणणं आहे की बाबा ह्या हैदराबाद गॅझेटियर मध्ये असं काही आपण क्रांती घडवू शकणार नाही.
खरंय.
आपण जे काही एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये जे शिंदे समितीचा जो पर्याय आपण समोर आणलेला होता, आज त्याची कामं सगळी थांबवल्या गेलेली आहेत. त्याच माध्यमातून काही शोधण्यासाठीच बघायला पाहिजे. ह्या हैदराबाद गॅझेटियरची अडचण अशी झालेली आहे. लातूरमधल्या अनेक तरुणांनी मला सांगितलं की बाबा आता तो जी आर आहे, जी आर नुसार बघायला आम्ही शिंदे समितीला किंमत देणार नाही, महत्व देणार नाही असं अधिकारी म्हणायला लागलेले आहेत. माझं असं म्हणणं आहे की मराठ्यांच्या ताटात पुन्हा एकदा काहीतरी पाणी ओतण्याचा कार्यक्रम ह्या जी आरच्या माध्यमातून जर होत असेल तर मनोज दादाने असेल, आम्ही असेल, समाजाने असेल, ह्या जी आरला जसं सगळे सोयरे आपण बाजूला केला तसा करू. आणि कुणबी नोंदीच्या संदर्भात जे शिंदे समितीची आपण जी काही रचना केलेली होती ती स्ट्रेंथन कशी करता येईल, तालुका लेवलला गाव पातळीला शिंदे समितीला अधिकार आहे, त्यांना फॉलोअप घेता येईल, ते आपण केलं पाहिजे. हा जी आर विनाकारण लोकांमध्ये गैरसमज निर्माण करतोय. माझा असं एक विनंती आहे सगळ्यात तुमच्या माध्यमातून, देवेंद्रजी नाही असेल काय असेल, आम्हाला तुम्ही दोनदा दोनदा राज्य मागास वर्ग आयोग म्हणून मागास ठरवलेला आहे सामाजिक आणि शैक्षणिक.
हा
आमचा समावेश पन्नास टक्क्याच्या ओबीसी आरक्षणाच्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा शब्द घाला, जी मराठ्यांच्या लेकरांची फरफट आज राज्यभर व्हायला लागलेली आहे. नोंदी शोधण्यासाठी सदुसष्ट पूर्वीच्या, अडुसष्ट पूर्वीच्या, अठराशे सत्तावन्नच्या या सगळ्या गोष्टी थांबतील.
ठीक आहे, म्हणजे पुन्हा तुम्ही त्याच ठिकाणी आलात की ओबीसी मध्ये सरसकट सगळ्यांचा समावेश करा.
सहज जसं जसं.